बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी टास्क होणार आहे आणि त्याच टास्क दरम्यान सूरजचं नवीन रूप घरच्या सगळ्या सदस्यांना बघायला मिळणार आहे. सूरज ज्या प्रकारे हा कॅप्टन्सी टास्क खेळणार आहे ते बघून सगळ्याच घरच्यांना पडताभुई थोडी होणार आहे. अगदीच निक्की, जान्हवी, अरबाज, वैभव या सगळ्यांच्या डोळ्यात ना एक भीती दिसायला लागली आहे या प्रोमोमध्ये आणि ते बघून जे छान वाटतंय. बरं, हा प्रोमो जेव्हा आउट झाला तर यावरती सगळ्यांच्या एकंदरीत काय रिॲक्शन आहेत हे जाणून घेऊया. बरं, उत्कर्ष काय म्हणालाय हा प्रोमो बघून? तो म्हणतोय की डर होना चाहिए और वो भी सामने वाले के दिल में होना चाहिए. क्या बात है सूरज. एक लाईन आठवली सूरजचा कॉन्फिडन्स बघून, जब भी मारूंगा घुस के मारूंगा, #सूरजभीड. तर उत्कर्षने केलेल्या या कमेंटवरती अनेक जणांनी, उत्कर्षच्या फॅन्सने असं सांगितलंय की तू वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन बिग बॉसच्या घरात जा. तर यावरती त्याने थंब रिॲक्ट केलाय आणि नक्कीच असं अनेकांना सांगितलंय. तर उत्कर्ष पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात आला वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन तर तुम्हाला बघायला आवडेल का? शिवाय या प्रोमोवरती अनेक जणांनी कमेंट्स केल्या आहेत. अक्षया नाईक म्हणजे सुंदरा मनामध्ये भरली मालिकेतली सुंदरा म्हणजेच लतिका काय म्हणाली आहे तर ती म्हणते, जान्हवी आणि निक्कीच्या डोळ्यात भीती दिसली पहिल्यांदा, अब मजा आएगा. त्यानंतर मीनल काय म्हणाली आहे? मीनल म्हणते की वाव, सूरज तो फायर है, आता येईल मजा, #फिअरलेस. यावरती साक्षी गांधीने देखील कमेंट केली आणि ती म्हणते की सूरज ए हाय, यांना दाखवच तुझी ताकद. सो अनेकांनी याच्यावरती कमेंट केल्या आहेत. अगदी तेजस बर्वे म्हणालाय की अरे भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड है प्यारे. तर अशा प्रकारे अनेक जणांनी सूरजच्या या नवीन प्रोमोवरती आणि हे नवीन रूप घरातल्यांना जितकं घाबरवणारं आहे तितकंच चांगलं वाटतंय आणि तितकंच छान हे बाहेरच्यांना वाटतंय. सोशल मीडियावरती आता सूरजचाच बोलबाला आहे. तुम्हाला काय वाटतंय याविषयी ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.